पिल्लई विद्यालयात अँलेग्रिया फेस्टमध्ये अभिनेत्री सोनाली कुलकर्णीच्या लावणीने प्रेक्षक घायाळ. नवी मुंबईतील प्रसिद्ध अशा पिल्लई या विद्यालयात अँलेग्रिया हा फेस्ट सुरू झाला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या फेस्टिवलचे आयोजन केलं जात आहे. या कार्यक्रमात अनेक प्रसिद्ध अभिनेते देखील उपस्थित राहत आहेत. मराठी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देताना पाहायला मिळालं. तर अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिने लावणी देखील सादर केली. आपल्या तरुण पिढीला अशा कार्यक्रमांसोबत जोडून ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तर पनवेलमधील पिल्लई महाविद्यालय करत असलेले हा कार्यक्रम खूप महत्त्वपूर्ण आहे. त्यासोबतच महाविद्यालय हे खूप मोठे व्यासपीठ असतात, जिथून मोठमोठी पदवी घेतात, असं अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी असं म्हटलेलं आहे.
पण हे एक अत्यंत महत्त्वाचं व्यासपीठ असतं मुलांच्या आयुष्यातलं. इथूनच मोठी मोठी करिअर्स घडतात, मग ते कुठल्याही क्षेत्रात असू देत. जी पदवी ते घ्यायला आले त्या क्षेत्रात तर कार्यरत होतीलच, पण अशाच व्यासपीठांमधनं अनेक कलाकार घडतात, त्यांची जडणघडण होते, त्यांना आत्मविश्वास मिळतो लोकांसमोर येऊन पब्लिक परफॉर्मन्सेस देण्यासाठी. त्यामुळे निश्चितच पिल्लई कॉलेजमधनं एखादा मोठा सुपरस्टार घडला किंवा बरेच सुपरस्टार्स घडले तर आश्चर्य वाटणार नाही, कारण इतकं सुंदर टॅलेंटचा इथे मला महासागर बघायला मिळाला.
भविष्यात कोणता चित्रपट आपला मोठ्या पडद्यावर तुमच्या प्रेक्षक रसिकांना पाहायला मिळेल?
मोघल मर्दिनी छत्रपती तारा राणी हा प्रदर्शित होईल यावर्षी. रावसाहेब नावाचा चित्रपट आहे, तो प्रदर्शित होईल. सध्या इफी आणि पिफ आणि वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवांमध्ये हा चित्रपट दाखवला जातोय. आणि आणखी एक दोन चित्रपटाचं तर शूटिंग सुरू आहे. त्यामुळे यावर्षी काय म्हणतो, मी खूप मनापासून वाट बघते ह्या दोन चित्रपटांची.
Bureau report, SBN Marathi, Navi Mumbai.